नमस्कार गावाला, कसे सगळे? एकदम मजेत ना? तर आज आहे आपण किचनमध्ये. किचनमध्ये बनवणार आहे मम्मी आज Prawns Biryani. काय बनवणार आहे?
Prawns biryani.
Prawns biryani बनवणार आहे मित्रांनो. तर तुम्हाला दाखवतो आज मम्मी कशी बनवते झटपट Prawns Biryani. तर हा असा प्रोसेस आहे. मम्मीने प्रॉन्स घेतले, राईस, टमाटर, ऑनियन, हे सगळं, कोथिंबीर, कढीपत्ता, लिंबू, तेजपत्ता.
कोथिंबीर, कढीपत्ता, तेजपत्ता,
तेजपत्ता कुठे आहे?
हे काय?
हां, तेजपत्ता तिकडे ठेवलेला आहे.
हां
आणि आता पहिला काय टाकलं आहे? तूप.
हां हां थोडं तूप टाक.
पहिला काय टाकलं आता? थोडं तूप टाकलेलं आहे पहिलं. थोडं गरम करून घेतलं आहे गॅस. गॅस चालू केला आहे.
आणि आणि खडा हा खडा मसाला
तूप गरम केला आणि तूप टाकलं आहे. आणि पहिला हा इकडे खडा मसाला,
तो दाताला लागू नये म्हणून जरा ठेचून घ्यायचा जरा.
हा आपल्या दाताला नाही लागायला पाहिजे म्हणून थोडं ठेचून घेऊया असं.
दाताखाली येतं ना, मग ते तसं लागलं नाही पाहिजे म्हणून जरा ठेचून घ्यायचं.
अच्छा, थोडं ठेचून घेऊया याला बरोबर.
कचकचीत लागते ना म्हणून,
कसं लागतं?
कचकचीत लागतो ना दाताखाली, म्हणून हे जरा ठेचून घ्यायचं.
कचकचीत. हां, ठेचून घेऊया म्हणजे ते माझ्या मध्ये लागतं तर टेस्ट चेंज होते ना आपली, त्यामुळे.
आता हे तेजपत्ता टाकायचा.
घेतलंय, पहिला टाकला आहे तेजपत्ता. पहिला टाकला आहे तेजपत्ता.
हम्म.
त्यानंतर तेजपत्ता थोडं हलवायचं, थोडं गरम होऊ द्या. त्यानंतर टाकला जातो आता खडा मसाला, जो आता जस्ट पिसला गेला आहे.
खडा मसाला.
सब फ्राय करून घ्यायचं मस्त तुपामध्ये. तुपामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचं.
वास आला ना, वास येतो आला ना गरम मसाल्याचा.
काय बोलते? हा, गरम मसाल्याचा स्मेल आलेला आहे, सुगंध सुटला त्याचा. हे काय?
आता हे पाणी टाकायचं जरा,
पाणी सर्रा पुरा एक ग्लास पाणी टाकलेलं आहे.
अजून जास्त टाकायचं.
अजून टाकायचं. टाकलाय आणि एक ग्लास, तिसरा ग्लास, तीन ग्लास पाणी टाकलेले.
बस. मग त्याला जरा उकळ येऊ दे.
बस झालं आता. आता याला थोडा उकळ यायला पाहिजे.
उकळ आला का मग
बुडबुडे बुडबुडे यायला पाहिजे, बुडबुडे. उकळ आल्यानंतर मग बघूया काय करते मम्मी. गावाला नो राईस आपला आहे बासमती, बासमती राईस घ्यायचा आहे. ओके. आणि प्रॉन्स असं मम्मीने सकाळीच घेऊन आली आहे मार्केटमधून, आणि तिकडे उकळ व्हायला ठेवलेलं आहे.
हो द्याला गरम. ब्लॉग थोडे दिवस आपले येत नव्हते म्हणून आज थोडा घरी टाइम होता, तर विचार केला आज घरीच बनवूयात. आणि मम्मी तशी पण प्रॉन्स प्रॉन्स बिर्याणी बनवत होती, चान्स कशाला एक वाया घालवायचा. आणि गावाला ही आली आता उकळी, उकळी होऊन आलं तर लिंबू टाकायचं, लिंबूचा रस असं पिचकून मस्त टाकलेलं आहे लिंबूचं, पुरा अख्खा एक लिंबू ना, अख्खा एक लिंबू टाकलेला पिळून अशी मस्त उकळी आलेली आहे.
हा, मग लिंबू घालायचं. हम्म. मग थोडंसं मीठ टाकायचं.
नंतर टाकायचं थोडंसं मीठ, मीठ म्हणजे थोडंसं म्हणजे स्वादनुसार, राईसला लागेल तेवढाच, म्हणजे टाकले आता दीड दीड चमच टाकल्या मम्मीने, म्हणजे स्वादानुसार, आमच्या स्वादानुसार, तुम्हाला तुमच्या स्वादानुसार टाकायचं आहे.
राईस राईसला लागेल एवढंच. हम्म. आणि आता हे तांदूळ सोड.
आणि आता टाकल्या राईस, त्या उकळीमध्ये राईसने आत्महत्या केलेली आहे.
मग तांदूळ सोडायचे.
राईस टाकलाय बासमती राईस. हळूहळू हे पाणी काढाय काढून घ्यायचं ना बाजूला.
हम्म.
मस्त तुपाचा पण वास येतो एकदम सुंदर. हम्म, मस्त वास येतो.
आता हे शिज थोडंसं शिज शिजल्यानंतर थोडंसं पाऊण पट शिजलं ना तर गॅस बंद करायचा.
हां,
पाणी काढून टाकायचं नाही, मग मग सगळं मटेरियल फुकट जातं त्याचं.
अच्छा,
हां, म्हणून गाळून नाही घेत आम्ही डायरेक्ट
हे जे पाणी आहे ते युजफुल आहे, हे पाणी ओतायचं नाही, बरोबर?
यूज. हां, पाणी ओतून नाही टाकायचं. पाऊण झालं ना की
हां, आता म्हणजे किती किती टाइम तू ठेवणार आहे?
आता हे पंधरा मिनटं लागतील शिजायला.
पंधरा मिनटं.
हां, पंधरा मिनटं हे झाली ना,
पंधरा मिनटाचा ब्रेक, पंधरा मिनटाचा ब्रेक, त्यानंतर हे ओपन करायचं. अच्छा,
पाऊणपट शिजलं पाहिजे, मग गॅस बंद करायचा आणि इकडे ठेवायचा.
थंड व्हायला
हां, थंड व्हायला साईडला ठेवायचं, तोपर्यंत वाफेमध्ये तो शिजतो.
वाफेमध्ये शिजतो.
हां,
बघू ऑफिसमध्ये शिजू दे, मग गावाला ना करूया करूया कुठे जायचा प्लॅन करूया. तुम्हाला तेवढा टाईम भेटत नाही आहे, गावाला गेल्यानंतर टाईम भेटत नाही. टाईम भेटल्यानंतर एक काढूया मस्त नवीन ब्लॉग आणि पुढे पण येणार तुम्हाला बघायला बघायला लवकरच भेटेल. तोपर्यंत Prawns Biryani. आणि ही आली डोक्याला त्रास. काय खातेस तू?
लॉलीपॉप.
कोणी दिला
तू
तुला? स्कूल कधी चालू होणार आहे?
मॉर्निंगला काल
हा, स्कूलचं नाव घे घेतलं तर नारायणाची कल्टी. आणि हा उकाळा काढलेला आहे, शिस्त आहे. वा, अजून शिस्त आहे.
आपण कुठे ते दाखवू ना, आपण कुठे ते.
कुठे आपण? आपण आहे घरी किचन मध्ये.
मम्मी बघ कशी बेडवर झोपली आहे.
हा, ती आहे माझी गाडी खालती उभी आहे, समोर माणसं खेळतात आहे.
आता मम्मीला बघूया, मम्मीला बघूया,
काय मम्मी तुझी झोपली आहे?
चल बघूया ना. मम्मी काय आरामशी झोपली आहे.
कुठे आहे ही मम्मी तुझी? झोपली आहे तिकडे. ही बघा मस्तीखोर. आणि मम्मीने तिकडे ओपन केलेलं आहे आणि राईस मस्त शिजतोय आणि मस्त सुगंध आलेला आहे. पाणी गायब झालेलं आहे. शिजू दे, शिजू दे अजून.
मुंह में मुंह में पाणी आलंय.
मुंह में पानी आ गया है सुगंध सुन के, है ना? तू खाएगी Prawns Biryani?
मी प्रॉन्स खाणार मामा, मी प्रॉन्स खाणार आहे, मी प्रॉन्स खाणार आहे.
मेरे को दे, मेरे को थोड़ा देगी?
प्रॉन्स खाणार आहे?
हम्म, लारण्या प्रॉन्स खाणार आहे, प्रॉन्स.
Bye bye.
आणि आता एका ह्या प्रॉन्स बिर्याणीमध्ये हा यहाँ पे पक रहा है और तू मेरे को पका रही है.
पकड़ा है.
आणि वंदूचं झालंय गावाला ऍक्सिडेंट.
ये है चॉकलेट फ्री.
गावाला तिचा ऍक्सिडेंट झालाय, म्हणजे पायाला लागलाय तिच्या. तर Prawns Biryani झाल्यानंतर ती पण थोडी तिच्यासाठी घरी घेऊन जायची, म्हणजे घरी देऊन येईल तिला.
हे बघ बघ, हे बघ पप्पा, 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 हे बघ, ये है फ्री चॉकलेट.
हा, आणि लाऱ्यांचा हा पुरा चॉकलेट फ्री चॉकलेटने भरलेला आहे. तो लाऱ्यांना दाखवेल. हम्म, तो चॉकलेटने पुरा भरलेला आहे इकडे.
आम्ही खाते हैं.
आणि ही दिवसभर खात असते.
रेड झाला, हे बघ रेड झाला.
चला पंधरा मिनटं, अरे पंधरा मिनटं म्हणजे त्याच्यामध्ये दहा मिनटं झाले, पाच मिनटं अजून बाकी आहे.
Bye bye, good bye.
बघूया थोड्या वेळानंतर.
आता हे पाऊण पण शिजलं आहे बघ.
एकदम मस्त शिजलंय आणि सुगंध पण एकदम मस्त येतोय.
आता हो वाफेमध्ये
मस्त गोरा गोरा राईस. वाफेमध्ये काय?
वाफेमध्ये शिजणार तो.
वाफेमध्ये.
हं. वाफ असते ना त्याच्यामध्ये तो चांगला शिजणार.
अच्छा, म्हणजे हां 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 मी उचलणार आणि बाजूला ठेवला आहे दुसऱ्या ह्याच्यावरती, पण तो गॅस बंद आहे.
बाजूला हा
असं हाच गॅस चालू आहे. आणि इकडे ठेवला आहे आता तवा.
तवा
तर तवामध्ये काय जाणार आहे?
कांदा फ्राय,
डायरेक्ट कांदा फ्राय. तेल जाणार ना पहिला?
तेल जाणार
पहिला तेल टाकलं. रे बाप रे बाप, तेल किती टाकलं?
थोडं, कांदा भाजायला नको. दो
तेल म्हणजे किती आता किती होत आहे, किती टाकलंस तू पण?
मी कांदा भाजणार ना एवढे टाकले कांदा भाजलं.
हां समजलं. म्हणजे एक समजा ना, एक पाऊन तवाच्या ह्याच्यावर ठेवलेलं आहे.
हां,
थोडा एक पाट आहे एवढा एवढा तेल, म्हणजे अर्धा वाटी आहे तेल, अर्धा वाटी तेल टाकलेलं आहे. कारण की आपल्याला इकडे तेल तापल्यानंतर टाकणार आहे मम्मी ऑनियन, कांदे.
आता हे तेल तापलं, हे फ्राय करायचं आहे ना.
हे फ्राय करायचे जे वरतून आपण टाकतो, फ्राय करतेच आहे ना कांदे, जे आपण वरतून टाकतो बिर्याणी, बिर्याणीसाठी जे वरतून टाकतो ना ब्लॅकवाले, तेच कांदे आहे.
हम्म
ते आता फ्राय करून घेणार, नंतर थोडं थंड व्हायला बाजूला ठेवणार आहे पण, बरोबर.
हम्म
तेल थोडं गरम होऊ दे. आणि टाकलाय मम्मीनी तेल, सॉरी ऑनियन
हम्म. कांदा आता तांबूस होईपर्यंत भाजायचा तो.
फ्राय करून घेते मम्मी. तांबूस कलर व्हायला पाहिजे तोपर्यंत भाजून घ्यायचं आहे. उद्या तांबूस हा झाला आहे कांदा एकदम लाल ब्राऊन. अजून फ्राय करायचं.
नाही बस,
आता हा सुकायला ठेवला तर सुकायला म्हणजे काढून ठेवला बाजूला, तर एकदम कडक होईल, कुरकुरीत होईल. असं झालेलं आहे तेलमध्ये. तुम्हाला वाटलं असेल ना या एवढं तेल घेतलंय फक्त ह्याच्यासाठी, आता हाच ऑइल परत यूज होणार आहे कशासाठी?
हे कांदा हे करायला मसाला
दुसरं बाकीचा इन्ग्रेडियंट्स टाकण्यासाठी, बरोबर, मसाल्यासाठी. म्हणजे हे सगळे
एकदमच काढून घालून घ्यायचा, म्हणजे तो गरम झालेला तयारी असतो ना, ते आपल्याला वापरता येतो.
हो बरोबर. म्हणजे आता हे जे ऑनियन काढलेले आहे हे वरती टाकण्यासाठी, आणि हाच ऑइल आता यूज होणार आहे बाकीचा मसाला करण्यासाठी. म्हणजे हा इकडे मसाला जो ठेवलेला आहे
आता थरथरलं ना यतीश, म्हणजे आलं लसूण पेस्ट टाकणार मी.
थरथरणार कसं, मग टाक एकदम थरथरीत.
हे बघ, आलं लसूण पेस्ट टाकलं.
हे टाकलेले थरथरायला. हो हो, तडतडतो आतमध्ये.
आलं लसूण पेस्ट भाजून घ्यायची चांगली.
आता हे नाही नाही राम, त्याच्या पहिला तू
आता कांदा टाकायचा. आलं लसूण पेस्ट टाकली.
आलं लसूण पेस्ट टाकली बरोबर, त्याच्यानंतर काय टाकलं?
हां, आता हे कांदा,
ब्राऊन. आता हा कांदा रे कांदा
कांदा चांगला नरम व्हायला पाहिजे, मग टोमॅटो टाका.
कांदा
हां, त्यात कढीपत्ता टाक.
कढीपत्ता वरच टाकते. अच्छा, पहिलं टाकलंय आलू लसणाची पेस्ट, त्यानंतर कांदा, कढीपत्ता आणि आता पुरं मिश्रण जे आपण फिरवून घेतोय, म्हणजे जे ऑइल टाकलं होतं ते का यूज झालेलं आहे तेवढं ऑइल
आता ऑइल नाही टाकायचं.
नाही, आता ऑइल नाही टाकायचं, पहिले टाकलं होतं ना तेच यूज केलं ना ऑइल.
हां, तेच यूज त्याच्यामध्येच करायचं सगळं.
कांदा एकदम नरम व्हायला पाहिजे ना. लय किचनमध्ये गरमी होते यार.
फॅन आहे रे,
फॅन आहे पण चालू नाही करू शकत ना, गॅस जातो आणि आपल्या व्हिडिओमध्ये आवाज येईल त्याचा.
गॅस जातो.
गरमी तर तुम्हाला माहितीच आहे, मुंबईची गरमी किती झालेली आहे आणि त्या ह्याच्यामध्ये एवढ्या गरमीमध्ये काम करतात आहे बघा. मला एवढी व्हिडिओ काढताना एवढी गरमी होते. इकडे बघा गॅसच्या समोरच आहे. आता कांदा थोडा शिजून झालेला आहे, तर यानंतर काय कोथिंबीर, थोडा कोथिंबीर टाकणाऱ्या मम्मी टाकते, म्हणजे कोथिंबीर टाकली गेलेली आहे कापून चिरून.
थोडी कोथिंबीर
त्यानंतर येणार आहे टमाटर, जे की इकडे आहे
टमाटर
टमाटर गेला,
भाजू द्यायचे त्याच्यात.
मस्त परतून घ्यायचं, भाजून घ्यायचं याला.
हे आता हे झालं एकदम शिजलेलं आहे. आता आहे मसाल्याची बारी. मस्त शिजलंय. आता पहिला जाणार आहे गरम मसाला.
आता गरम मसाला टाकायचा, घरामध्ये बनवलेला
घरामध्ये बनवलेला आपला घरगुती गरम मसाला. किती? दोन चमचे टाकले आहे बरोबर?
दीड चमचा
दीड चमचा, दीड दोन चमचा चमचा. त्याला परतवून घेतला आहे मस्त एकदम. त्यानंतर आहे
धणा पावडर
धना पावडर. किती? हा दोन चमचे, दोन चमचे टाकले धना पावडर.
दोन चमचे हळद टाकायची
हळद
एक चमचा,
एक चमचा, एक चमचा केला हळद.
आणि हा मालवणी मसाला.
आणि हा आपला मालवणी मसाला दोन चमचे मालवणी मसाला. तर हा मालवणी मसाला जसा पडला तर मालवणी वास आलेला आहे. वास म्हणजे सुगंध, सुगंध आलेला, सुगंध. हम्म. हा आपला पुरा मसाला तयार होतोय. थोडं पाणी टाकलं याच्यामध्ये शिजण्यासाठी, म्हणजे मसाले सगळे एकदम मिक्स व्हायला पाहिजे, त्यामुळे थोडं पाणी टाकलंय. आणि एक आणि एक अर्धा ग्लास टाकलाय थोडं. असा शिजतोय.
मीठ
मीठ तिकडे पण टाकायचं तुम्हाला स्वादानुसार, म्हणजे टाकले आहे
ते कोळंबीला लागायला पाहिजे ना.
दोन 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 स्पून टाकलेले आहे, पण तुम्ही तुमच्या स्वादानुसार टाका. परतवून घ्यायचं असं मस्तपैकी एकदम.
आणि आता ही कोलंबी टाक.
आणि ही आहे कोलमी कोलंबी, जी गेली आहे आता तव्यामध्ये. ही मसाल्यामध्येच फ्राय होते ना?
हम्म.
अच्छा, मग ही गावाला ही पुरी मसाल्यामध्येच फ्राय होणार आहे. पुरं असं एकदम परतवून घ्यायचं एकदम प्रॉपरली. मसाला त्याच्या अंगाला लागायला पाहिजे प्रॉपरली, नाहीतर टेस्ट थोडं हे होणार. प्रॉपर फिरून घ्या, प्रॉपर फिरून घ्या, लागायला पाहिजे. लागायला पाहिजे मस्त एकदम.
थोडंसं गॅसवर ठेवायचं, पाणी सुटणार,
थोडं ठेवला आता पाणी सुटू त्याच्यामध्ये, गरम व्हायला ठेवला. मग गावाला आता राईस थोडं वेगळं करून घेतलं आहे, कारण की आपल्या इकडे थर बनवायचे. थर म्हणजे पहिला राईसचा थर येणार, त्याच्यानंतर आपल्याला मसाला, प्रॉन्स मसाला आणि प्रॉन्स, त्यानंतर परत राईस, परत प्रॉन्स राईस, आणि त्याच्यावरती परत राईस, आणि त्याच्यानंतर त्याच्यावरती आपले हा लेअर जाणार. आणि हा बघा काय सुगंध आलेला, ओहो मस्त कलर आला आहे प्रॉन्सचा.
कलर आला
प्रॉन्स आहे मस्त, मम्मीने आणले एवढे मोठे मोठे.
आणि तसंच त्याच्यात.
शिजू द्यायला, त्याच्यानंतर मग त्या राईसमध्ये मिक्स होणार आहे. मस्त सुगंध, मस्त सुगंध, मस्त वाफ येतात वरती. हम्म. मस्त एकदम. हा लास्ट लेअर असेल वरचा राईसवरला. मग गावाला ह्याचा गॅस बंद केलेला आहे आता, कारण की एकदम शिजलेलं आहे प्रॉपरली. जसा एक तर तो पहिला एक थर केलेला आहे त्याच्या ह्याच्यावरती हा मसाला जाणार असा, त्याच्यावर असा मसाला जाणार पहिला थरवर, असा पसरवून घ्यायचा एकदम प्रॉपरली. त्याच्यानंतर आता परत हा जो माझा राईस आहे त्याच्यावरती परत जाणार असा. गरम आहे मित्रांनो, राईस एवढा गरम आहे तरी हात टाकलेला आहे मम्मीने. आता एवढा बस झालेला आहे, कारण याच्यानंतर परत आपला मसाला जो प्रॉन्सचा मसाला आणि प्रॉन्स आहे तो जाणार, लेअर जाणार.
हा पण एकदम पसरून घ्यायचा प्रॉपरली. नंतर याच्यावर परत याच्यावर असा राईसचा लेअर जाणार. हा हा राईसचा लेअर असेल. त्याच्यानंतर लास्ट परत एक मसाला, प्रॉन्स मसाला जाणार. हा पुरा टाकून घेतला. आता थोडा याच्यावरती राईस टाकून घ्यायचा आणि पुरं हे करून घ्यायचं, कारण त्याच्याने पूर्ण पुरा हा पुरा मसाला तो पुरा राईस राईसमध्ये राईसमध्ये येईल.
मसाला वेस्ट नाही घालवायचा. त्याच्यावर
तो राईस आपला तो मसाला तो थोडा पण वेस्ट नाही करायचा आहे. हे आता पुरा फेलवून घेतलं आहे. फेलवून घेतल्यानंतर याच्यावर परत एक राईसचा लेअर येणार असा जो हा आहे हा जाणार आता याच्यावरती
राईस ठेवून द्यायचा.
वरती. आणि हा राईस थोडा ठेवणार आहे मम्मी बाजूला, कारण की लारण्याला तिखट नाही आवडत. राईस हा थोडा खाईल ती राईससोबत. आणि हा वरती आपल्या कोथिंबीर आणि जो ऑनियन आपण जे फ्राय केलं होतं ऑनियनचे त्याचा लेअर जाणार वरती.
कोथिंबीर आणि ते आता याला वाफ द्यायची, याला वाफ द्यायची डीम गॅसवर.
वाफ द्यायची बिन गॅसवर वाफ द्यायची गावाला ना याच्यावर. म्हणजे गॅस स्वतः ठेवला, त्याच्यावर झाकण ठेवलेलं आहे आणि असंच सलग बंद करून ठेवलं आहे. गॅस चालू नाही करायची तुम्हाला, असंच नॉर्मल ठेवायचं आहे आतमध्ये थोडं.
नाही नाही, त्याच्यावर आता वाफ द्यायची पुन्हा.
म्हणजे कशावर काय करणार म्हणजे तू?
हे खाली पत्रा ठेवलाय ना, इकडे कुठे टाकलं.
हां, म्हणजे गॅस चालू करणार ना,
हां,
सॉरी गॅस चालू करणार, त्याच्यानंतर डीम ठेवलाय, त्याच्यानंतर परत टोप त्याच्यावर ठेवणार. हा टोप ठेवलेला परत इकडे वाफ आली तर हा म्हणजे शिजलाय प्रॉपर.
वाफ आली ना,
ओके, शिजली आलू आलू आहे परत आपल्या त्याच्याकडे टोपाकडे फुल जा सिम सिम
हो वाफ आली.
अशी एकदम वाफ येते,
आता झाली, रेडी झाली.
झाली आहे रेडी. हा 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 सुगंध सुगंध आलेला एकदम बिर्याणीचा.
घ्या, खाल्ल्यानंतर पण तुम्हाला दाखवतो कशी होती ती.
तू आता येऊन खाणार का आधी खाऊन जाणार?
आपला रिव्ह्यू नाही, बंधूला पण द्यायला जायचं आहे, पहिलं तिला देव घरी देऊन येईन, त्यानंतर मी खाईन, तुम्हाला रिव्ह्यू दाखवीन कसं होती ही बिर्याणी. आणि ऑनेस्ट रिव्ह्यू असणार, खरं ते खरं, खोटं ते खोटं. चांगलं दिसत ना तशी तर. चला मग रेडी होते, पॅक करून मी बंधूला देऊन येतो, त्याच्यानंतर तुम्हाला भेटतो आपल्या टेबलवर, खातो आणि तुम्हाला रिव्ह्यू सांगतो कसं आहे बनलेली आहे Prawns Biryani. हे वंदूचा टिफिन रेडी झालेला आहे, वंदूच्या घरी जातो आणि येतो. तर गावाला ही आली आपली बिर्याणी, Prawns Biryani, आणि हे आहे सलाड. खाऊया थोडा Prawns Biryani, बघूया कशी आहे बनवली मम्मीने. मस्त आली आहे, चिकन बिर्याणी सारखीच. टेस्ट तर आहे मस्त एकदम. Prawns Biryani एकदम कडक बनलेली आहे. त्याच्यावरचा जो ऑनियन आहे त्याचं पण मस्त एकदम टेस्ट आहे, त्याची टेस्टच वेगळी आहे त्याची. हे असं घ्यायचं आणि असं मस्त मस्त बनली आहे. आता हे संपवतो, थोडं संपवतो, हे संपवतो आणि भेटतो तुम्हाला पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत टाटा बाय बाय सिया. आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. बाय.